बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण चाळीसावे. टळटळीत तापत्या दुपारी कुंती सूतघाटाजवळ येऊन पोचली. विदुराच्या घरापासून जवळच असला सूतघाट यावेळी बराचसा निर्जनच असतो. याच वाटेवरून तो रोज स्नानाला जातो. त्याच्या जाण्या येण्याच्या वेळा तिला आता चांगल्या पाठ झाल्या आहेत. आत्ताशा तो बराच वेळ सूर्याला अर्घ्य देत उभा असतो. बहुधा त्याची प्रार्थना आटोपत आली असेल. तोवर गेलं पाहिजे. गंगेच्या विस्तीर्ण वाहत्या प्रवाहात कमरे इतक्या पाण्यात उभा असलेला कर्ण नित्याप्रमाणे सूर्याला अर्घ्य देत होता. आजही इतका वेळ झाला तरी त्याची प्रार्थना संपली नव्हती. सूतघाट उतरून कुंती वाळवंटात आली. अनवाणी पाय तापल्या वाळूत भाजू लागले. वाळवंटाच्या कडेला असल्या झुडपासारख्या दिसणाऱ्या एका लहानशा झाडावर कर्णानं आपलं उत्तरीय ठेवलेलं होतं. चटचट पाय उचलत कुंती त्या झाडाजवळ आली. थंड वाळूचा स्पर्श तळव्यांना सुखकारक वाटला. कुंतीनं एकदा त्या उत्तरीयाकडं पाहिलं, मनाशी थोडा विचार केला आणि चटकन उचलून घेऊन ते उत्तरीय तिनं हृदयाशी धरलं. दोन्ही डोळ्यात भरून आलेले अश्रू त्यावर सांडू लागले. आसुसलेल्या डोळ्यांनी कुंती कर्णाला पाहू लागली. त्याला जवळून पाहायची संधीच कधी मिळाली नाही. माझ्या युधिष्ठिरापेक्षा तो कितीतरी मोठा आहे. चार वर्षांनी तरी निश्चितच. किती वर्षे उलटली आता त्या गोष्टीला. पंचावन्न तरी निश्चितच. माझ्या इतर मुलांसारखाच तोही आता सहा पराक्रमी पुत्रांचा पिता झाला आहे. कुंतीचं स्त्री हृदय धडधडून उठलं. पाहते तो कर्ण प्रवाहातून बाहेर येत होता.
कमरेला लपेटलेल्या ओल्या चिंब अधोवस्त्रात उठून दिसणारं ते पिळदार शरीर थेट त्याच्या पित्यासारखंच. मस्तकावरच्या काळ्या कुरळ्या केसावर आता काहीशी करडी झाक आली आहे. गौरवर्ण आणि निमुळते पाय तर अगदी आईसारखेच. कुंतीने नकळत आपल्या पायांकडे पाहिलं. आता कर्ण आणखी जवळ आला आहे, पण नजर उचलून पाहायचं धाडसच तिला होत नाहीये. राजमाते, मी अधिरथ पुत्र राधेय कर्ण तुला अभिवादन करतो आहे. मी तुझ्यासाठी काय करू शकतो ते सांग, कर्ण विचारत होता. कुंती डोळ्यात प्राण आणून कर्णाकडे पाहू लागली. भाववेगाने तिचे पातळ ओठ थरथरू लागले. इतका वेळ हृदयाशी कवटाळून धरलं उत्तरीय कर्णाच्या हातावर ठेवत कुंती म्हणाली, तू तू कौंतेय आहेस पुत्रा, राधेय नाहीस. अधिरथ तुझा पिता नाही. माझ्या माझ्या कुशीतून जन्मलेला तू माझा ज्येष्ठ पुत्र आहेस. तू माझा कानीन पुत्र आहेस कर्णा. माझे पिता महाराज कुंती भोज यांच्या वाड्यात तुझा जन्म झाला आहे. कृष्णानं मला ते सारं सांगितलं आहे राजमाते. कुंतीनं दिलेलं उत्तरीय चटकन पाठीवर घेत शांतपणे कर्ण म्हणाला. कर्णाची ती निरीच्छता पाहून कुंती अधीर झाली. घाईघाईनं ती म्हणाली, कृष्णानं कृष्णानं ते ते सारं सांगितलं आहे आणि आणि तरीही आणि तरीही कर्णाच्या भुवया आक्रसल्या. आणि तरीही काय राजमाते? दीनपणे कुंती म्हणाली, राजमाता नको, मला फक्त माता म्हण मुला. पांडव तुझे भाऊ आहेत. तू अजाणता दुर्योधनाला जाऊन मिळालास. त्याच्या सहवासानं आपल्या भावांचा द्वेष करू लागलास. तुला दुर्योधनाच्या आधाराची गरज नाही. पांडवांकडे ये. भीमार्जुनांसह पृथ्वीचं राज्य कर. तुम्ही भाऊ कृष्ण बलराम यांच्यासारखे कीर्तिवंत व्हा. जन्मदात्यांना संतोष होईल असं वागणं हेच पुत्र कर्तव्य आहे. तोच पुत्र धर्म आहे. सांगायचं ते सांगून झाल्याप्रमाणे कुंती गप्प झाली आणि आता कर्ण काय बोलतो ते ऐकायला उत्सुक झाली. पुत्र कर्तव्य, पुत्र धर्म.
विषादाने हसून कर्ण म्हणाला, आयुष्यभर मी याच शब्दांचा अर्थ शोधतो आहे, पण मला त्यांचा अर्थ सापडला नाही. आज तू मला पुत्रधर्माची आठवण करून द्यायला इथवर आलीस. पण पण ज्याचे डोळेही अजून उघडले नव्हते अशा आईच्या मायेसाठी टाहो फोडणाऱ्या अर्भकाला तू अश्व नदीच्या हिंदकळत्या काळ लाटांवर सोडून दिलंस, तेव्हा तुझा मातृधर्म कुठे गेला होता? कुठल्याही मातेला शोभणार नाही असं कृत्य तू केलंस. प्रसंगी आपलंच पिल्लू खाणारी रानटी श्वापद सुद्धा आपल्या पिल्लांना बेवारशी सोडत नाहीत. तू क्षत्रिय आहेस. ज्यांचे जन्मदाते कोणाला माहीत नाही ते पांडव क्षत्रिय आहेत आणि मी मात्र सुतपुत्र आहे. का का तर तुझ्या पोटी एका क्षत्रिय स्त्रीच्या पोटी जन्म घेऊनही मी सुताच्या घरी वाढलो म्हणून. स्वार्थी स्त्री आहे, तुला माता तरी कसं म्हणू मी? मी क्षत्रिय म्हणून जन्मलो पण क्षत्रिय म्हणून जगू शकलो नाहीये मी. हे सारं घडलं ते तुझ्यामुळे. मला जन्मतःच नदीत सोडून दिलंस. त्याऐवजी त्याऐवजी माझा गळा का घोटला नाहीस? आयुष्यभराच्या या यातना तरी टळल्या असत्या, पण तुला माझी तेवढीही दया आली नाही. हाडवैरी सुद्धा वागणार नाही इतक्या क्रूरपणे तू माझ्याशी वागलीस. जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा मातृधर्म विसरून माझा त्याग केलास आणि आता ही कर्मकथा घेऊन तू इथं आली आहेस, ती ती तुला माझी गरज आहे म्हणून. जन्मभर स्वार्थापोटी गप्प बसलीस आणि आताही आलीस ती नदीत ढकलून दिलेल्या त्या पोरासाठी नव्हे तर पुन्हा स्वार्थासाठीच, स्वार्थासाठीच. स्वार्थ, निव्वळ स्वार्थ. आज तुझ्या मुलावर संकट आलं आहे म्हणून तुला हा मायेचा उमाळा आला आहे. जन्मानं क्षत्रिय असून आयुष्यभर सूतपुत्र सूतपुत्र या शब्दांच्या विखारी इंगळ्या मला डसत होत्या तेव्हा तू कुठं होतीस? तुझ्याच पोरांनी आणि सुनेनं माझे इतके अपमान केले तेव्हा तुझा हा पुत्र प्रेमाचा पुळका कुठं लपून बसला होता? तेव्हा का नाही सांगितलंस कर्ण माझा मुलगा आहे म्हणून? ज्या प्रेक्षण ग्रहात सारथ्याचा पोर म्हणून भीमानं माझी अवहेलना केली होती त्याच प्रेक्षण ग्रहात दुर्योधनानं मला अंग देशाचा राजा घोषित केलं होतं. तुम्हा सर्वांना माझी जात दिसली, पण तोच एक असा आहे की ज्याला माझा पराक्रम दिसला. आज इतकी वर्ष तुझ्या डोळ्यांसमोर मी हस्तिनापुरात राहतो आहे, दुर्योधनाचा सखा म्हणून वावरतो आहे. मी तुला दिसलो नाही, पण तू केलंस तेही फार बरं केलंस. वर्णश्रेष्ठत्वाच्या अहंकारात बुडालेल्या लोकांपासून दूर गेलो आणि माणुसकी हेच मूल्य मानणाऱ्या माणसात जाऊन पडलो. माझ्यावर मातृपितृ ऋण असलंच तर फक्त त्यांचं आहे, त्यातून मला उतराई झालंच पाहिजे.
असं म्हणू नकोस बाळा, असं म्हणू नकोस. अगदी खून कुंती म्हणाली, तुला जन्म दिल्यापासून माझा एकही क्षण तुझ्या आठवणीशिवाय गेला नाही आणि आणि अजूनही जात नाही. अरे, जन्मदाती माता आपल्या मुलाला कशी विसरू शकेल? आता हे ओझं मला वाहवत नाही. आयुष्यभराचं दुःख तुझ्या पदरात बांधून पश्चातापाच्या वनव्यात होरपळणारी तुझी तुझी ही दुर्दैवी आई आज आज एका विचित्र धर्मसंकटात सापडली आहे रे. माझ्याच रक्तमांसाची मुलं एकमेकांचे कट्टर वैरी होऊन एकमेकांसमोर उभी आहेत हे पाहण्याचं दुर्दैव माझ्यावर ओढवलं आहे. वाटलं होतं कृष्ण शिष्टाई सफल होईल, काहीतरी मार्ग निघेल, संभाव्य अनर्थ टळेल, परंतु माझ्या दुर्दैवानं तसं झालं नाही. आणि म्हणून कर्तव्याच्या ऐन क्षणी अशी अपशकुनासारखी समोर आलीस. मला जन्म देऊन एक अपराध केलास आणि वाहत्या नदीत ढकलून दुसरा दुसरा अपराध केला. मातेचं कुठलं कर्तव्य तू पार पाडलंस? मला नदीत ढकलून तू नकोशा झालेल्या पापातून मुक्त झालीस, पण मी मात्र ज्यातून मला कधीही मुक्त होता आलं नाही अशा दुष्ट चक्रात सापडलो. नुसता जन्म दिल्यानं स्त्रीला मातृत्व प्राप्त होत नसतं राजमाते. मातृत्व प्राप्त होतं ते जन्म दिलेल्या अपत्यासाठी खाल्लेल्या कष्टामुळे. कधी काळी आपण एका मुलाला जन्म दिला होता हेही कदाचित तू विसरून गेली असशील, पण एक टाकून दिलेलं पोर मांडीवर घेता जिला पाना फुटला ती राधा माता हीच माझी खरी आई आहे, जिनं मला लहानाचं मोठं केलं, मलमूत्र काढलं, त्या माझ्या राधाईची जागा आता दुसरी कोणतीही स्त्री घेऊ शकत नाही. मातेचं सोंग घेऊन तू आता अशी समोर आलीस म्हणून आयुष्यभर जिनं माझ्यावर मायेचा वर्षावच केला त्या माझ्या राधाईशी कृतघ्न कसा होऊ? नाही नाही, कर्ण राधेय होता, राधेय आहे आणि राधेयच राहील. कुंती पायाखालच्या तापल्या वाळूत गुडघे टेकून बसली आणि दोन्ही हातांच्या ओंजळीत तोंड झाकून घेऊन रडू लागली. म्हणाली, कुवारपणी झालेला तो अपराध, पण पण माझ्या पुढे दुसरा उपाय तरी कोणता होता? हं? तुझ्या अपराधी मातेला क्षमा कर, क्षमा कर बाळा, क्षमा कर. मी तुझा कानीन पुत्र होतो तर तू केला तो अपराध कसा ठरतो? बोल राजमाते, तू केला तो अपराध कसा ठरतो? कृष्णानं तुला सारं सांगितलं आहे ना, तरीही माझ्याकडून वधवून घेणार आहेस का?
एवढं बोलून कुंती पुन्हा ओंजळीत तोंड झाकून घेऊन रडू लागली. काही झालं तरी ती शेवटी आई होती. तिला असं गुडघे टेकून रडताना पाहून कर्णाचं हृदय गलबललं, परंतु त्याचा निश्चय ढळला नाही. आणि खाल्ल्या अन्नाचं काय? कर्ण म्हणाला, कुत्रा सुद्धा खाल्ल्या तुकड्याची आठवण ठेवतो. दोन दिवस वळचणला थांबला पांथस्थ सुद्धा खाल्ल्या अन्नाला जागून उपकार करत्याचं ऋण फेडून निघून जातो. इथं तर माझ्यावर अवघ्या आयुष्यभराचं ऋण आहे. जेव्हा कर्णाला कोणीही नव्हतं तेव्हा फक्त सखा दुर्योधन त्याच्या पाठीशी उभा होता. आश्रयदात्याला संकटात सोडून जाणारे नीच लोक जगात असतात, परंतु मी त्याच्यासारखा नाही. ज्या कौरवांनी मला आश्रय दिला, मान मरातब राजवैभव दिलं, ते आज संकटात आहेत. शिवाय त्यांनी तर माझा मोठाच भरवसा धरला आहे. त्यांनाच काय, मलाही हे युद्ध हवं आहे. मीच त्यांना या युद्धात खेचलं आहे आणि माझ्या बळावरच त्यांनी हे युद्ध जिंकायची हिंमत धरली आहे. अशा स्थितीत त्यांचा विश्वासघात करून शत्रुपक्षाला जाऊन मिळू? आयुष्यभर ज्याने अपमान, हेटाळणी याशिवाय काहीच दिलं नाही आणि मीही ज्यांच्याशी आयुष्यभर उभा दावा मांडला त्या पांडवांना भाऊ म्हणून उराशी कवटाळू? ज्या अर्जुनानं मला बंधू वियोगाचं भयंकर दुःख दिलं त्या अर्जुनाला भाऊ म्हणून मिठी मारू? जिनं स्वयंवर मंडपात माझा अपमान केला आणि द्यूत सभेत मी जिची वारांगना म्हणून संभावना केली, जिला विवस्त्र करण्याची आज्ञा दिली, त्या तुझ्या उर्मट सुनेसमोर उभा राहून माझा स्वीकार कर म्हणून याचना करू? आज कृष्ण तुमचा पाठीराखा झालेला असताना आणि युद्ध असं उंबरठ्यावर आलं असताना मी पांडवांच्या शिबिरात दाखल झालो तर लोक काय म्हणतील? लक्षात ठेव राजमाते, कौरवांचं माझ्यावर फार मोठं ऋण आहे. प्राणांचं मोल देऊन मला ते फेडलं पाहिजे. शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मला तुझ्या मुलांशी लढलं पाहिजे, लढलं पाहिजे. तुझा राग मी अनाठाई म्हणणार नाही, कारण कारण मी तुझी अपराधी आहे. तुला आयुष्यभर ज्या यातना सोसाव्या लागल्या त्याला कारण मी मीच आहे. पण पण आता तरी मनातलं शल्य काढून टाकून तुझ्या भावांना जवळ घे. असं असं परक्यासारखं बोलू नकोस रे. ते तुझे शत्रू नाहीत. तू ज्या कुंतीच्या उदरातून जन्मलास त्याच कुंतीच्या उदरातून जन्मलेले ते तुझे भाऊ आहेत. पांडव पांडव पाच नाहीत, सहा आहेत, सहा. तू ज्येष्ठ पांडव आहेस, माझ्या युधिष्ठिराचा थोरला भाऊ. चल चल आपल्या भावांमध्ये चल कर्णा. ते माझ्या आज्ञेत आहेत. त्यांना हे सांगितलं तर ते हात जोडून तुझ्यासमोर उभे राहतील, तुझ्या पायावर लोळण घेत तुझी क्षमा मागतील. युधिष्ठिराचं राज्य दुर्योधनानं अन्यायानंच नाही का हरण केलं?
युधिष्ठिराचा मोठा भाऊ म्हणून तू ते परत घे आणि ज्येष्ठ पांडव म्हणून तूच राजा हो. मी मी सत्य तेच सांगते आहे. आज तुझी ती जन्मदाती माता तुला तुझ्या भावांकडे घेऊन जायला आली आहे मुला. आपलीच मुलं शत्रू होऊन एकमेकांच्या समोर उभी राहिलेली पाहण्याचं दुर्भाग्य जिच्या वाट्याला आलं आहे, अशा तुझ्या दुर्दैवी मातेला एवढी एवढी भीक घाल माझ्या बाळा, एवढी भीक घाल. आजवर मनाला खूप आवर घातला, पण आता राहत नाही. कसलाही विचार न करता सरळ निघून आले. आता तूच काय ते ठरव. सुडाच्या आगीत स्वतः जळू नकोस आणि तुझ्या भावांनाही जाळू नकोस. माझ्याकडे भीक मागायला आलीस, पण युद्ध सुरू होण्यापूर्वी त्यांना सांगशील का कर्ण तुमचा थोरला भाऊ आहे म्हणून? कुंती दचकलीच. ती काहीच बोलू शकली नाही. शेवटी सत्य बाहेर आलंच तर. तू आली होतीस ते तुझ्या पाच मुलांसाठी, माझ्यासाठी नव्हे. मला माझी सर्व मुलं हवी आहेत कर्णा, सर्व मुलं हवी आहेत मला. तू तू माझ्याबरोबर चल चल. जगाला ओरडून सांगेन कर्ण माझा थोरला मुलगा आहे, कर्ण माझा थोरला मुलगा आहे म्हणून. तू खूप सांगशील, पण जगाला ते पटलं पाहिजे ना. लोक छी थू करतील ती माझी, म्हणतील कर्ण जीवाच्या भीतीनं दुर्योधनाला सोडून गेला. ती दुष्कीर्ती मला मरणाहून दुःखदायक होईल राजमाते. मला राजमाता म्हणू नकोस बाळा. मी मी राजमाता आहेच कुठं? माझ्या मुलांचं राज्य दुर्योधनानं तेरा वर्षापूर्वीच हिसकावून नाही का घेतलं? आज मी फक्त फक्त आई आहे. माझ्या महारथी पण अभागी मुलांची आई, सहा अभागी मुलांची आई. ते एकत्र आले तर तर पृथ्वीचं राज्य त्यांच्या पायाखाली येईल. असं घडेल तेव्हाच मी खरी राजमाता होईन. तुला राजमाता व्हायचं आहे, द्रौपदीला सूड हवा आहे, कोणाला आपलं क्षत्रियत्व सिद्ध करायचं आहे. कर्णाला मात्र काहीच नको आहे. तो फक्त त्याला माणसासारखं वागणाऱ्या एका मित्रासाठी या युद्धात उतरला आहे. आता माझ्यासाठी एकच कर्तव्य उरलं आहे, ते म्हणजे मित्र कर्तव्य. ते निभावण्यात कमी पडलो तर मी कृतघ्न ठरेन. दुर्योधनानं माझ्या भरोशावर युद्धाचा डाव मांडला आहे. नाही नाही राजमाते, दुर्योधनासाठी मी माझं आयुष्य वाहिलं आहे. मी त्याच्यासाठी जगलो तसा त्याच्यासाठीच मरेन, हे त्रिवार सत्य आहे.
पण कशीही असलीस तरी तू माझी जन्मदाती आहेस. मातेनं मुलांसमोर याचक म्हणून उभं राहावं यासारखी दुःखाची गोष्ट दुसरी नाही. तुझी मागणी पूर्ण करून तुला संतुष्ट करता आलं असतं तर मला फार समाधान लाभलं असतं. पण तरीही ही भेट विफल होणार नाही. तुझा दानशूर पुत्र कर्ण तुला विन्मुख जाऊ देणार नाही. आणखी काही माग आणि आता घाई कर. कोणी तुला इथं पाहिलं तर अनर्थ होईल. कुंती भानावर आली. कर्ण सांगत होता ते खरंच होतं. खरंच घाई करायला पाहिजे होती. खळकन भरून आलेले डोळे पुसून घेत ती म्हणाली, दानशूर कर्ण राजा, माझ्या पाचही मुलांना अभयदान दे. एवढी तरी एक भीक मला घाल, नाही म्हणू नकोस. काय मागितलंस हे राजमाते? प्राण मागितला असतास तरी तो मी आनंदानं दिला असता. आज तू दानशूर कर्णाची सत्व परीक्षा घेतलीस. कुठलाही याचक विनमुख पाठवणार नाही ही माझी द्वाही तू आज फोल ठरवलीस. पण वीर माते, निराश होऊ नकोस. दानशूर कर्ण तुला विनमुख पाठवणार नाही. पांडव पाच होते ते पाचच राहतील, अर्जुनाशिवाय किंवा कर्णाशिवाय. अर्जुनाखेरीज तुझे इतर पुत्र माझ्यासमोर आले आणि त्यांना ठार करणं शक्य असलं तरी मी ते करणार नाही. युधिष्ठिराच्या सैन्यात एक अर्जुनच तेवढा माझ्या बरोबरीचा आहे. त्याच्याशी माझंही पक्क वैर आहे, कारण त्यानं मला बंधू वियोगाचं दुःख दिलं आहे. त्यानं माझ्या वधाची प्रतिज्ञा केली आहे, तशी मीही त्याच्या वधाची प्रतिज्ञा केली आहे. त्याला ठार करून कृतकृत्य होईन किंवा त्याच्या हातून मला मृत्यू येईल. अर्जुन मेला तर माझ्यासह आणि मी मेलो तर अर्जुनासह तुझी पाच मुलं जिवंत राहतील. कुंती पुरती पुरती हतबल झाली. कर्णापुढे तिचा एकही युक्तिवाद टिकला नाही. जड अंतकरणानं ती उठून उभी राहिली. काहीच न बोलता कर्ण पायाशी वाकला. दोन्ही दंड धरून कुंतीनं त्याला उभं केलं. छातीशी धरल्या त्याच्या मस्तकावर हात ठेवत ती म्हणाली, कीर्तिवंत हो बाळा, कीर्तिवंत. एवढं बोलून कुंतीनं झटकन पाठ फिरवली आणि ती तापल्या वाळूतून सुतघाटाकडे चालू लागली. कर्ण पाठमोऱ्या कुंतीकडे वेड्यासारखा पाहत होता. मनातला सगळा राग बाहेर पडल्यामुळे मन हलकं झालं होतं. कुंतीचे भरून आले डोळे त्याला दिसू लागले.
इतकं बोललास, पुन्हा पुन्हा राजमाता म्हणालास, जन्मदाती म्हणालास, वीर माता म्हणालास, मातेचं नातंही मान्य केलंस, पण पण एकदाही आई म्हणाला नाहीस. तुझी अपराधी होते म्हणून काय एवढा राग धरलास? एकदा तरी एकदा तरी मला आई म्हणायचं होतंस ना. तुझी अभागी माता त्या हाकेसाठी आसुसलेली होती पुत्रा. कुंतीचे पाणावले डोळे बोलत होते. माते थांब! भान विसरून कर्णानं हाक दिली. कुंती थबकली. कर्णाची ती हाक ऐकताच तिला पुन्हा भडभडून आलं. तिचे कान आज धन्य झाले होते. तिच्या मुलानं तिला एकदा का होईना माते म्हणून हाक मारली होती. धावत आलेला कर्ण कुंतीच्या पायावर पडला. आईच्या डोळ्यांतून ओघळणाऱ्या अश्रूने त्याचं मस्तक भिजू लागलं. माते, माते, रागाच्या भरात बोललो त्याची क्षमा कर. तू रागावणार नाहीस, पण पण तुझी सून, तिचा मी अपराधी आहे. कुठलीही कुलस्त्री कधीही विसरू शकणार नाही असे शब्द माझ्या तोंडून गेले आहेत. त्याबद्दल मी क्षमा मागणार नाही. माझ्या वतीनं तिला फक्त एवढंच सांग, सुतपुत्र झालो तरी मीही एक माणूसच होतो आणि कुठल्याही माणसासारखं मलाही एक मन होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.